नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मुगाची डाळ, आपली ही मुगाची डाळ पौ पौष्टिक असते. आज मुगाच्या डाळीपासून आपण रेसिपी बनवणार आहोत आणि दिवाळी स्पेशल रेसिपी आहे मटरी. तर ही मुगाच्या डाळीची मटरी, तर आपण इथे ही त्या दोन ते तीन दोन तीन तास अशी मुगाची डाळ भिजत टाकलेली होती आणि छान ती मी भिजत टाकून आणि छान स्वच्छ धुवून घेतली. आणि आता आता आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात ती टाकून आणि आपण ती बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी येणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर असा येणार आहे. तर ही आपण मिक्सरच्या भांड्यातून मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. बारीक वाटण, तिच्यात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. जेवढं आपलं भिजलेलं पाणी होतं त्याच्यातच आपण ती मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर एक बाऊल घेतला, बाऊलमध्ये आपण ते वाटण सगळं काढून घेणार आहोत. अगदी बारीक असं मस्त वाटण तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर हे एक वाटी, तर आपण आधी अर्धी वाटी टाकून बघणार आहोत त्याच्यामध्ये किती पीठ बसतं. गव्हाचं पीठ आहे हे, आपलं गव्हाचं पीठ अर्धी वाटी टाकलेलं आहे आणि त्याचा आपण आता गोळा मळून घेणार आहोत. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यानंतर थोडंसं ओवा टाकणार आहोत. तर ही जी आहे तर ही जी आहे तर ही हा जो पदार्थ आहे हा गुजरातमधला पदार्थ आहे मटरी. तर याला मुगाची मटरी असे म्हटले जाते. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने आपण इथे गव्हाचं साधं आपलं गव्हाचं मैद्याचा वापर केलेला नाही. तर मी जे आज ह्या वर्षी जे फराळाचं दाखवलं आहे त्याच्यात आपण कमीत कमी मैद्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे ही परत वाटीभर जे पीठ होतं तर ते पूर्ण वाटीभर पीठ आपल्याला लागून गेलेलं आहे. तर वाटीभर मुगाची डाळ आणि वाटीभर गव्हाचं पीठ असा अंदाजाने आपण ही मटरी तयार करणार आहोत. तर खूप सुंदर अशी होणार आहे पूर्ण रेसिपी. बघा, असा गोळा तयार झालेला आहे आणि गोळा तयार अगदी असा मस्त कडक असा गोळा तयार झाला आहे. आणि दोन वाट्या तर आपण एक गोळा हात घेतलेला आहे आणि छान असा हा लाटून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये आपण हा गोळा असा छान असा आपली पोळी लाटून घेणार आहोत. मस्त अशी मोठी पोळी लाटून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी बघा, आपण त्याच्यात ओवा टाकलेल्या होत्या, तर तिथे ओवा आणि मीठ, बाकीचं आपण काहीच टाकलेलं नाही. आणि मुगाची डाळ, तर इथे ही बारीक पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. अगदी छान आपण जशी पोळी लाटतो तशी पोळी लाटून घेतलेली आहे. बघा, ही अशी पोळी लाटून घेतली.
तर थोडं लागू नये म्हणून, कारण आता मुगाची डाळ असल्यामुळे थोडंसं लाटायला थोडंसं हे जातं, पण अलगद अशा पद्धतीने जर आपण लाटलं तर छान अशी ही लाटली जाते. आणि मुगाचं मुगाची जी डाळ असते ती पौष्टिक असते, खायला खूप छान लागतं आणि मैद्याचा वापर करण्यापेक्षा आपण ही मुगाचं, तर ही मी पितळाची छोटी वाटी घेतली आणि छोट्या वाटीच्या अंदाजाने आपण छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून, तर ह्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने इथे पुऱ्या तयार केलेल्या आहेत. मी मी खूप रे म्हणजे दिवाळीच्या दिवाळीच्या स्पेशल रेसिपी टाकल्या आहे बऱ्याचशा, तर त्याच्यात मैद्याचा वापर कुठेच केलेला नाही आहे. ज्या तर इथे बघा अशा पद्धतीने आपण इथे तर ही अशी वाळून घ्यायची आहे अशी, आणि अशी या पद्धतीने आपण जशी पोळीची घडी करतो तशी घडी करून घ्यायची आहे. अशा सगळ्या प-, अशा पद्धतीने आपण इथे ह्या अशा छोट्या छोट्या मटरे तयार करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे छान ही अशी तयार करून घेतलेली आहे आणि खूप वेळ लागत नाही, पटापट होतात आणि कमी साहित्यात आपल्याला ही तयार होते. अगदी मुगाची डाळ तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असते, ओवा तर सगळ्या असतात आणि मीठ आणि थोडंसं तेल, थोडंसं तेल लाव टाकलेलं आणि तेल इकडे कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं होतं आणि छान असं कढईत तेल तापल्यानंतर आपण इथे छान अशा ह्या खरपूस अशा तळून घेणार आहोत. तळल्यानंतर अगदी खरपूस लागतात आणि लहान मुलांना हे तर पौष्टिक आहे मुगाची डाळ आणि आपलं गव्हाचं पीठ. तर अशा पद्धतीने आपण हे बघा अशा सगळ्या अशा तळून घेतल्या. माझे तीन गोळे तयार झाले होते दोन वाट्यांमध्ये. तर अशा पद्धतीने आपण खूप छान अशा ह्या खरपूस तळून राहिल्या बघा. आणि वेगळं काही आपण तर पुरी करतो, शंकरपाळे करतो, तर शंकरपाळ्यांपेक्षा असं वेगळं काहीतरी छान आणि वेगळं, चवीला पण वेगळं आणि खूप जण अशा पद्धतीचं जर खाल्लं तुम्ही तर असं नेहमी डेलीला जरी लहान मुलांना करून ठेवल्या तरी खूप छान आहेत. आणि आपण हे अशा खरपूस अशा तळून घेणार आहोत. अगदी फुल आचेवर हे तळून घेत आहोत आणि छान अशा हे बघा अशा कुरकुरीत अशा आवाजसुद्धा त्याचा कुरकुरीत असा येतो आणि छान अशा फुलून जातात. तर बाकीच्या सुद्धा आपण अशा इथे आता तळून घेणार आहोत. तर आपल्या जेवढ्या झाल्या तेवढ्या आपण इथे अशा छान अशा तीन दोन वाट्यांच्या अंदाजाने भरपूर झालेल्या आहेत.
बघा अशा किती छान अशा टम्म फुगतात आणि मस्त होतात अशा. आणि मुगाची डाळ जी भिजवलेली असते ती खूपच सुंदर लागते आणि आपल्या ह्या महिना पंधरा वीस दिवस तर आरामात टिकतील. बघा आपण हे दुसरी बॅच पण अशी तळून घेतलेली आहे, तळून राहिलो. आणि छान अशा ह्या, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अशा छान अशा ह्या मटऱ्या खूप सुंदर अशा झालेल्या आहेत, कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. आणि नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कमेंट करा की कसे वाटले माझे व्हिडिओ. लाईक, कमेंट, शेअरिंग करा.